तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. आजचा जो आपला व्हिडिओ हा पहिल्यांदा मराठीमध्ये आपण एका शोरूममध्ये आलेलो, पुणे जिल्ह्यातील एकमेव ठिकाण हे बघा श्री साई समर्थ मोटर्स. तुम्हाला जसं मी हायलाईटमध्ये दाखवलं, तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला सगळ्या गाड्या छोट्या गाड्यांपासून ते बघा तिथे दाखवा त्यांना, छोट्या गाड्यांपासून तुम्हाला मोठ्या गाड्यापर्यंत सगळं इथे अवेलेबल होणार आहे. यांची शाखा नंबर 1 मंचर पुणे या ठिकाणी मी आलेलो आहे आज. तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला पिकअपपासून मोठ्या मोठ्या गाड्यांमध्ये 60 टन, 8 टन, 9 टन, 12 टनपर्यंत तुम्हाला सगळ्या गाड्या इथे A to Z भेटणार आहेत आणि ते पण विथ गुड कंडिशनमध्ये पूर्णच्या पूर्ण. तर माहिती घेऊया, आपल्यासोबत सर आहेत, ते दाखवतील आपल्याला. बघूया काय काय यांच्याकडे जबरदस्त धमाका आहे गाड्यांचा, पूर्ण भंडार आहे. तुम्ही बघू शकता शेवटपर्यंत जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत गाड्यांचा पूर्ण स्टॉक आलेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप करू नका. स्टार्ट करूया व्हिडिओला. हे बघा, स्टार्ट करूया व्हिडिओला. तुम्ही बघू शकता मॉडेल बघा मित्रांनो, हे बघा चाकापासून पूर्ण मी गाडी तुम्हाला शो करतोय. आणि आपल्यासोबत आहे संजय सर आहेत. हे संजय सर आपल्याला या गाडीची पूर्ण माहिती सांगतील. तुम्ही बघू शकता साईड ग्लास वगैरे, हे बघा संजय सर आहेत. संजय सर, स्वागत आहे तुमचं आमच्या व्हिडिओमध्ये.
धन्यवाद सर.
तर आमच्या जे ग्राहक आहेत त्यांना थोडीशी या गाडीबद्दल माहिती सांगू शकता का तुम्ही?
सर, ही बोलेरो पिकअप आहे, मॉडेल 2012चं, पंपावाली गाडी, साधी गाडी सर ही.
अच्छा, 2000. अच्छा,
याचं इन्शुरन्स जानेवारी 25 पर्यंत आहे आणि पासिंग 10व्या महिन्यापर्यंत आहे 25च्या.
ओके ओके.
टायर 70% आहेत आणि साधी पंपावाली गाडी सर. तर याची प्राइस आपण ठेवलेली 3,75,000, जी की निगोशिएबल आहे आणि याच्यावरती लोन सुविधा उपलब्ध आहे सर.
अच्छा, हे बघा. अच्छा, लोनवरती पण होईल, म्हणजे फायनान्सचं पण अवेलेबल आहे.
Yes sir, yes sir.
हे बघा फायनान्सवरती पण भेटणार आहे तुम्हाला नक्कीच. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला चाका साईज पूर्ण म्हणजे एक्सप्लोअर केली आहे बघा, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. त्यानंतर दुसरं मॉडेल आपण पाहणार आहोत. हे बघा तुम्ही बघू शकता, कव्हर करतोय बघा.
सर, ही बोलेरो पिकअप आहे छोटी, याला मॅक्सी ट्रक म्हणतात.
अच्छा,
तर हे मॉडेल आहे 2014चं.
ओके, हे बघा.
याचं इन्शुरन्स एप्रिल 25 पर्यंत आहे आणि पासिंग एप्रिल 25 पर्यंत आहे.
अच्छा,
तर ही गाडीचे टायर वगैरे 70% आहेत, गाडी पूर्ण ओरिजिनल आहे, ज्युनियन गाडी आहे सर. याची किंमत आपण ठेवलेली 4.25, जी की निगोशिएबल आहे सर.
ओके,
आणि ह्या पण गाडीवर लोन सुविधा उपलब्ध आहे सर.
नक्कीच नक्कीच. हे बघा तुम्ही बघू शकता गाडी किती म्हणजे छान प्रमाणे सजवलेली बघा, तुम्ही बघू शकता, एकदम छान मॉडेल आहे आणि नक्कीच तुम्हाला सांगितलेल्या रेटमध्ये एकदम व्यवस्थित भेटून जाईल. ठीक आहे, बघूया पुढे पुढच्या मॉडेल.
बोलेरो पिकअप आहे मॉडेल 2022चं, एकदम नव्यातलं मॉडेल आहे सर.
अच्छा
याचा इन्शुरन्स 9व्या महिन्यापर्यंत आहे 24च्या पासिंग आहे जानेवारी 24 पर्यंत, जी संपलेली आहे ते आपण पासिंग याचे 2 वर्षाचं करून देणार आहे सर.
अच्छा
याचे टायर 80% सर.
अच्छा,
गाडी पूर्ण ओरिजिनल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या भागात तरकारीसाठी लाकडी बॉडी गाडी चालते, तर ही लाकडी बॉडी आपण ठेवलेली आहे सर. गाडी पूर्ण ओरिजिनल मॉडेल आहे 2022चं.
नक्कीच नक्कीच.
याची किंमत आपण ठेवलेली 9,50,000, जी समोर आल्यानंतर कमी जास्त आपण करणार आहोत आणि याच्यावरती लोन सुविधा उपलब्ध सर.
हे बघा, स्क्रीनवरती नंबर दिसत असेल तुम्हाला, तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता. नक्कीच तुम्हाला सांगितलेला त्या प्राईजमध्ये भेटून जाईल. पुढचा मॉडेल बघूया.
बोलेरो Pickup आहे सर ही 1.3मध्ये, मॉडेल 2020चं आहे आणि याचं इन्शुरन्स 11व्या महिन्यापर्यंत 24चं चालू आहे आणि पासिंग 8व्या महिन्यापर्यंत 24चं चालू आहे.
अच्छा,
याचे टायर 2 नवीन आहेत, 2 60% आहेत सर. लोखंडी बॉडीमध्ये सर ही गाडी आणि संपूर्ण गाडी ओरिजिनल आहे. तर याच्यावरती लोन सुविधा उपलब्ध आहे आणि याची किंमत सर आपण ठेवलेली आहे 8,50,000. समोर आल्यानंतर कमी जास्त होईल, लोन सुविधा उपलब्ध आहे. गाडी पूर्ण ओरिजिनल आहे सर.
हो, प्रत्येक गाड्यांमध्ये तुम्हाला लोन सुविधा मिळणार आहे. नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा थेट तुम्ही भेट देऊ शकता शोरूमला. हे बघा, नक्कीच मॉडेल एक ते एक म्हणजे एक नंबर सगळे बघू शकता तुम्ही. तर आता
सर ही बोलेरो Pickup आहे 2020ची 1.3मध्ये, लाकडी बॉडी केबिनमध्ये सर ही गाडी.
अच्छा,
याचे टायर 70% आहेत.
हे बघा,
याचा इन्शुरन्स जानेवारी 25 पर्यंत आहे. याचं पासिंग सर 8व्या महिन्यापर्यंत 24च्या. गाडी पूर्ण ओरिजिनल आहे. याची किंमत आपण ठेवलेली आहे 8 लाख रुपये, जी की कमी जास्त होईल सर. ह्या गाडीवरती पण लोन सुविधा उपलब्ध आहे. पूर्ण ओरिजिनल गाडी सर, लाकडी बॉडी केबिनमध्ये.
हे बघा, लाकडी बॉडी केबिनमध्ये तुम्ही बघू शकता. ठीक आहे, नेक्स्ट मॉडेल बघूया.
सर ही गाडी आहे बोलेरो Pickup 1.3 मध्ये, मॉडेल 2018चं आहे, लाकडी बॉडी केबिनमध्ये.
अच्छा,
याचे टायर 60-65% आहेत आणि सर याचं इन्शुरन्स 7व्या महिन्यापर्यंत आहे 24च्या आणि पासिंग त्याचं 11व्या महिन्यापर्यंत आहे. गाडी पूर्ण ओरिजिनल आहे, लाकडी बॉडीमध्ये जेन्युइन गाडी आहे सर. आणि याची किंमत पण आपण रिझनेबल ठेवलेली आहे 7,75,000, जी की कमी जास्त होणार आहे.
हो, जबरदस्त, तुम्ही बघू शकता. नक्कीच एकदम जबरदस्त मॉडेल आहे, तुम्ही बघू शकता लाकडी कॅबिनमध्ये.
लोन सुविधा उपलब्ध आहे सर.
हे बघा, हे बघा, हे पण एक नवीन मॉडेल तुम्ही बघू शकता. सर, या मॉडेलबद्दल काय माहिती आहे?
सर ही बोलेरो Pickup 2015ची गाडी आहे.
अच्छा,
डिसेंबर 24 पर्यंत त्याचा इन्शुरन्स चालू आहे आणि फेब्रुवारी 25 पर्यंत पासिंग चालू आहे.
बघा, टायर तुम्ही बघू शकता. अच्छा,
लोखंडी बॉडीमध्ये सर. याचे टायर 60%, गाडी पूर्ण ओरिजिनल आहे सर. आणि याची किंमत आपण ठेवलेली 6 लाख रुपये, जी की निगोशिएबल आहे, कमी जास्त होईल.
बॅक साईडने कव्हर करतो. अच्छा,
लोन सुविधा उपलब्ध आहे. महाराष्ट्रात कुठेही आपण लोन सुविधा उपलब्ध करून दिलेली सर.
नक्कीच नक्कीच तुम्ही बघू शकता. बॅक साईडने पण मी तुम्हाला कव्हर केले, संपूर्ण गाड्या फोडून पाठीमागनं मी तुम्हाला कव्हर करतोय, बघू शकता तुम्ही.
सर बोलेरो Pickup गाडी ही मॉडेल 2014चं आहे, बोलेरो Pickup FB policy आपण नवीन करून देणार आहे आणि याचं पासिंग जानेवारी 25 पर्यंत चालू आहे सर.
अच्छा,
गाडी पूर्ण ओरिजिनल आहे, टायर 60% आहेत, लोखंडी बॉडीमध्ये सर गाडी ही. या गाडीवर पण लोन सुविधा उपलब्ध आहे, पूर्ण ओरिजिनल आहे, ॲक्सिडेंट वगैरे काय नाही आणि किमतीमध्ये पण आपण नक्कीच कमी जास्त करणार आहोत सर.
हे बघा, तुम्ही बघू शकता. हो नक्कीच, हे बघा, व्हिडिओ बघून तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जबरदस्त. हे बघा, हे एक अजून एक मॉडेल आहे
बोलेरो Pickup गाडी आहे सर ही 2011ची साधी पंपवाली गाडी सर.
कलरफुलमध्ये.
या जी की या गाडीला खूप मागणी असते. तर याचं इन्शुरन्स पासिंग चालू आहे. इन्शुरन्स 11व्या महिन्यापर्यंत आहे सर आणि पासिंग संपलेले आहेत, आपण त्याचं पासिंग करून देणार आहे सर. तर याची किंमत आपण ठेवलेली 4,50,000, त्याच्यामध्ये कमी जास्त होणार आहे सर. गाडी पूर्ण ओरिजिनल आहे, लोखंडी बॉडीमध्ये बोलेरो मोठी पिकअप.
हे बघा, तुम्ही बघू शकता, जबरदस्त मॉडेल आहे आणि नक्कीच म्हणजे एकदम रिझनेबल रेटमध्ये बघा तुम्हाला, तुम्ही बघू शकता, प्राईस पण एकदम छान आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, पिकअपचा सेगमेंट संपला आहे, आता हाय सेगमेंटच्या गाड्या आहेत. सर, ह्या सेगमेंटबद्दल थोडंसं माहिती सांगा. ठीक आहे.
सर, मोठ्या गाड्यांमध्ये आपल्याकडे भरपूर रेंज उपलब्ध आहे. तर आता ही गाडी आपण बघतोय ती पिकअप 407 गाडी सर, मॉडेल 2016ची आहे आणि <clears throat> 24च्या 6व्या महिन्यापर्यंत याचा इन्शुरन्स चालू आहे आणि मार्च 25 पर्यंत पासिंग चालू आहे.
अच्छा अच्छा, ओके, अच्छा.
तर ह्या गाडीची किंमत आपण ठेवलेली 5,80,000, त्यातनं आपण कमी जास्त करून देणार आहोत. लोन सुविधा उपलब्ध आहे सर.
बघा,
पिकअप 407 गाडी सर ही.
लोन सुविधा पण भेटेल आणि 5,80,000 मध्ये फक्त भेटणार आहे तुम्हाला. जबरदस्त मॉडेल बघा, तुम्ही बघू शकता, गुड कंडिशनवरती आहे गाडी. बघूया नेक्स्ट स्टार्ट.
सर, ही गाडी आहे टाटा 407 सिंगल टायर, मॉडेल 2014चं आहे. याचे टायर 60-65% आहेत. संपूर्ण गाडी ओरिजिनल आहे सर. याचं इन्शुरन्स जानेवारी 25पर्यंत आहे आणि पासिंग 11व्या महिन्यापर्यंत आहे. तर याची किंमत सर आपण ठेवलेली 6 लाख रुपये, त्यात आपण कमी जास्त करून देणार आहेत. गाडी एकदम ज्युनियन आहे आणि 407 सिंगल टायर या गाडीला आपल्या भागात भरपूर मागणी आहे सर.
हो, नक्कीच, पुणे जिल्ह्यात या गाडीसाठी भरपूर डिमांड असते, तुम्ही बघू शकता. ते बघा, जर तुमची डिमांड आहे तर रिक्वायरमेंटसाठी कॉल करू शकता. स्टार्ट.
सर, ही गाडी आहे टाटा 407 डबल टायर, ऊस वाहतुकीसाठी सगळ्यात उपयुक्त असणारी गाडी सर.
अच्छा,
आपल्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त विकली जाणारी गाडी. तर 407 डबल टायर गाडी सर, मॉडेल 2018चं आहे.
हो हो,
टायर त्याचे 70-75% आहेत सर.
बघा टायर बघू शकता.
गाडी पूर्ण ओरिजिनल आहे आणि याचं इन्शुरन्स पासिंग संपलेलं आहे. तर आपण कस्टमरला इन्शुरन्स फुल करून देणार आहे, पासिंग 2 वर्षाचं करून देणार आहे. आणि याची किंमत आपण ठेवलेली आहे फक्त 8,50,000, जी की निगोशिएबल आहे. आणि ह्या गाडीवरती लोन सुविधा उपलब्ध आहे. आपण जास्तीत जास्त लोन उपलब्ध करून दिलेल्या गाड्यांवरती कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये आपण जास्तीत जास्त लोन देऊन कस्टमरला गाडी देतो सर.
नक्कीच नक्कीच. हे बघा, छान यांची सर्व्हिस एकदम.
सर, ही LPT 407 गाडी आहे, 14 फूटमध्ये गाडी असते, सिंगल टायर LPT 407. हे मॉडेल 2011चं आहे. याचं इन्शुरन्स पासिंग चालू आहे. गाडी पूर्ण जेन्युइनली आहे, इंजिनला वगैरे चांगली आहे. तर हे मॉडेल 2011चं आहे. याची किंमत आपण ठेवलेली 4,50,000, त्यात थोडंफार आपण कमी जास्त करून देऊ आणि याच्यावरती पण लोन सुविधा उपलब्ध आहे सर.
बघा, मोठ्या गाड्यांवरती, मोठ्या गाड्यांच्या सेगमेंटवरती पण तुम्हाला बघा लोन सर्व्हिस उपलब्ध आहे. तुम्ही बघू शकता. नक्कीच तुम्ही शोरूमला भेट द्या किंवा कॉन्टॅक्ट करू शकता.
तर हाय सेगमेंटमध्ये आपण आयशर गाडी ठेवलेली आहे, आयशर प्रो 1114.
20 फुटी हौदा आहे सर याचा आणि याचं पासिंग आहे 10.5 टन. तर ही गाडी सर आहे 2018ची. याचा इन्शुरन्स फुल आपण करून देणार आहे आणि पासिंग 2 वर्षाचं करून देणार आहे. संपूर्ण ओरिजिनल गाडी, मार्केटला ॲव्हरेजसाठी जास्त चालणारी गाडी, 10.5 टन पासिंगमध्ये आयशर कंपनीची. त्याची किंमत सर आपण ठेवलेली आहे 13 लाख रुपये. त्यामध्ये आपण कमी जास्त करून देणार आहे आणि याच्यावरती साधारणतः 10 ते 11 लाख रुपये आपण लोन उपलब्ध करून देऊ सर. गाडी एकदम जेन्युइन आहे, पूर्ण ओरिजिनल गाडी सर.
हे बघा, बॅक साईडने पण तुम्ही बघू शकता, फुल कंडिशनमध्ये, मागे कुठे घासलेले वगैरे काहीच नाही, फुल कंडिशनमध्ये ना सर. हे बघा, पूर्ण क्लिअर अँड क्लिअरमध्ये तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. हे बघा, फ्रंटने पण मी तुम्हाला कव्हर करतो पूर्ण बॅक साईडपासून. हे बघा, विथ टायर. हे बघा, तुम्ही बघू शकता,
सर, ही टाटा कंपनीची मेगा गाडी, मेगा एक्सल, मॉडेल 2018चं आहे. याचं इन्शुरन्स संपलेला आहे, तो आपण फुल करून देणार आहे आणि याचं जानेवारी 25पर्यंत पासिंग आहे. तर याची किंमत आपण ठेवलेली आहे 3 लाख रुपये. त्यामध्ये आपण कमी जास्त करून देणार आहे. गाडी संपूर्ण ओरिजिनल आहे, हौदा वगैरे चांगला आहे.
बघू शकता तुम्ही. हे बघा, अजून एक मॉडेल आहे छोटा हत्तीमध्ये. हे बघा.
सर, टाटा कंपनीची एंट्रा गाडी आहे, इंट्रा V10, model 2021चं आहे. याचा फुल इन्शुरन्स आपण करून देणार आहे एक वर्षाचा, पासिंग 2 वर्षाचं करून देणार आहे आणि याची किंमत आपण ठेवलेली आहे 5.5 लाख रुपये, जी की कमी कमी जास्त आपण करणार आहे सर.
अच्छा, ओके,
टाटा कंपनीची एंट्रा गाडी आहे, इंट्रा V10. याचा इन्शुरन्स पासिंग डिसेंबरपर्यंत चालू आहे. पॅकबंद डब्यामध्ये गाडी सर ही आणि याची किंमत आपण 5.25 लाख रुपये ठेवलेली आहे. त्यात आपण कमी जास्त करून देणार आहे. टायर 70% 75% आहेत. गाडी एकदम जेन्युइन ओरिजिनल गाडी सर.
हे बघा, तुम्ही बघू शकता. अच्छा
CNG with petrol, company fitted CNG गाडी सर.
अच्छा
फर्स्ट ओनर आहे. मॉडेल आहे 2019चं.
अच्छा
तर याचे टायर बटन आहेत, इन्शुरन्स चालू आहे, म्युझिक सिस्टम आहे, लेदर कुशन आहे, पूर्ण ओरिजिनल गाडी सर, कंपनी एकदम शोरूम कंडिशन.
अच्छा
तर याची किंमत आपण ठेवलेली 5,25,000, त्यात कमी जास्त होईल आणि याच्यावरती पण लोन सुविधा उपलब्ध आहे. साधारणतः 5 लाख रुपये ह्या गाडीवरती आपण लोन उपलब्ध करून देऊ सर.
अच्छा, हे बघा, आतमधून पण तुम्ही बघितले असेल, एकदम कंडिशनवरती ही गाडी. हे बघा, जबरदस्त मॉडेल आहे.
सर, ही वॅगनार गाडी आहे, वॅगनार LXI, company fitted CNG, model 2022चं आहे.
okay, अच्छा,
संपूर्ण ओरिजिनल गाडी आहे, लेदर कुशन आहे, म्युझिक सिस्टम आहे, चारही टायर बटन आहेत, इन्शुरन्स चालू आहे सर. तर याची किंमत आपण ठेवलेली 6,25,000, जी की निगोशिएबल आहे. याच्यावरती पण लोन सुविधा उपलब्ध आहे सर. गाडी पूर्ण ओरिजिनल आहे, किंमत कमी जास्त होईल.
ओके. हे बघा, तुम्ही बघू शकता, किंमत तुम्हाला कमी जास्त होईल, तुम्ही निश्चिंत राहा.
सर, ही मारुती कंपनीची इको गाडी आहे. फक्त 7 महिने वापरलेली गाडी सर. मॉडेल 2023चं आहे.
क्या बात.
याचं रनिंग झालेलं आहे फक्त 24,000. 5 सीटर गाडी आहे, AC, CNG with petrol, चारही टायर बटन आहे, कमी चाललेली पूर्ण ओरिजिनल गाडी. तर याची प्राईस आपण ठेवलेली 7,11,000. समोर आल्यावर कमी जास्त होईल आणि या गाडीवर सुद्धा लोन सुद्धा उपलब्ध आहे सर. गाडी पूर्ण नवी कोरी गाडी आहे. गाडीचे सीटचे स्टिकर सुद्धा निघलेले नाही सर.
हे बघा, बघू शकता तुम्ही बघा, फक्त 7 महिने वापरलेली गाडी आहे, फुल कंडिशनमध्ये आहे.
6.25, 22ची गाडी ती 5.